राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं तेरे बोल के सच जिंदा है बोला भारत माता की भारत माता की आजच्या या मालेगावच्या नया अध्यायाच्या पुन्हा नवीन मालेगावचा विकासाचा संकल्प घेऊन आज जे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत आपले या विभागाचे सर्वांचे लाडके नेते बंडू काका त्याच समवेत प्रवेश करणारे सुनील आबा व त्यांचे असंख्य असे सर्व सहकारी या प्रवेशाच्या सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित आदरणीय गिरीश भाऊ दिलीप बोरसे साहेब रवीजी अनासपुरेजी सुभाष बाबा जाधव दादा सुरेश नाना निलेश देवा देवाभाऊ सुनील आबा गायकवाड तुषार दादा लकी आबा गिल स्वप्नीलजी देवरे दीपकजी पवार योगेश भाऊ देसले अरुण मावली गुलाबदादा पगारे विवेकजी वारुळे मदन बापू गायकवाड जे के कमलाकर कमलाकरजी पवार नावं एवढी आहे की बराच वेळ झाला आहे आणि दहा वाजता आचारसंहिता संपते अजून चाळीजलाही गिरीश भाऊ तुम्ही चाळीसगावला वेळ दिला पन, आहे पण बंडू काका असा माणूस आहे अशा पद्धतीने माणसांना जीव लावतो की गिरीश भाऊनी चाळीसगाव कॅन्सल केलं मी म्हटले तू आता जा बंडु मी काही आता बंडू काकाला सोडत नाही मी हा पूर्ण कार्यक्रम संपवल्याशिवाय जाणार नाही खरं तर बंडू काका इथं मालेगावकरातली सगळी ग्रामीण भागातली या दोन्ही तिन्ही पट्ट्यातली ही सर्व ग्रामीण मायबाप जनता आहे आणि आपण सगळे बंडू काकाला अतिशय जळून ओळखतात या माणसाकडे काय काय नाही आहे हा भाग वेगळा आहे परंतु माणसं सांभाळणारा माणूस आणि सर्वांना जीव लावणारा बाला बरुतेदार अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणारा माणूस म्हणून तुम्ही अनेक वर्ष बंडू काकांना या विभागात पाहिलंय आयुष्यातले अनेक संघर्ष तुम्ही त्यांना पाहिली आहे अनेक आडी अडचणी सहन करताना या आपण सगळे मालेगावकर साक्षीदार आहात कधी आपल्यातले परके कधी परक्यातले आपले या अशा अनेक प्रदीर्घ संघर्षातून मला असं वाटतं की बंडू काका तुम्ही आता अशा स्टेशनला येऊन थांबलायत जिथून डायरेक्ट सुपरफास्ट गाडी आहे आणि त्या गाडीचं तिकीट तुम्हाला आता कुठेही उतरायचं काम नाही अशा पद्धतीने आपल्याला आता हा प्रवास सुरू होणार आहे तर उत्तर महाराष्ट्राचे आपले सर्वांचे लाडके नेते गिरीश भाऊ असतील या माध्यमातून तर आपण प्रवेश करताय परंतु आज प्रदेशाध्यक्षांना यायचं होतं आणि मला असं वाटतं की आजची ही उपस्थिती ही खरी अर्थाने बंडू काकांची सुनील आबांची आणि यांच्या सर्व सहकारांची खरी ही श्रीमंती आहे राजकारणात सर्वात श्रीमंत माणूस कोण असेल ज्याच्या मागे जनतेचा आधार तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत माणूस असेल ती श्रीमंती बंडू काकांकडे पाहायला मिळते बंडू काकांविषयी खरं तर भाऊ मी जरी जळगाव जिल्ह्यात असलो परंतु जळगाव हे मला शंभर किलोमीटरला येतं आणि हे, हे पंचावन्न किलोमीटरला येतं त्याच्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मला जेवढं सक्रियता मला तिकडे पाहायला मिळते त्याच्याजवळचं इथलं राजकारण मी जळून पाहतो अगदी मला लागूनच हा भाग असल्यामुळे कायम भंडूकाकांविषयी कोणीही माणूस भेटला असेल तर तो, तो चार शब्द आपुलकीनेच बोलला असेल नाही तर अलीकडच्या काळात राजकारणी लोकांना फार कोणी काही चांगलं म्हणताना आपण पाहत नाही ही वस्तुस्थिती आहे बंडू काका आपण भाजपमध्ये प्रवेश करत असताना येणाऱ्या काळात आपण आपले सगळे सहकारी भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोहोचून देशात मोदीजींचं नेतृत्व आहे राज्यात देवेंद्रजींसारखा नेता आहे आणि भारतीय जनता पार्टी आपल्या सर्वांसोबत असल्यामुळे आपल्याला कुठलीही काळजी करण्याची गरज नाही येणाऱ्या काळात आपण भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा या विभागात अटके पार लावाल अशा आपल्याला सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि आजवरच्या संघर्षात खरं तर आम्हालाही प्रश्न पडतो अगदी इतकी माणसं वर्षानुवर्ष आपण सांभाळत असताना एखाद्याचा नुसतं मानपान राहिला आज काही लोकांचे सत्कार राहिले असतील कोणाची तरी नाराजी असेल कोणी म्हणेल की मला बाजूलाच नाही भेटली कोणी सीट मागे राहिली असेल पण भंडू काका असा माणूस आहे की सकाळी त्याला पहिले फोन करून की अरे बाबा तुला फोन करायचं होतं पण यांना जायचं होतं म्हणजे सगळ्यांना सांभाळून चालणारा नेता म्हणून भंडू काकांना आपण सगळेजण पाहतो भारतीय जनता पार्टीच्या या प्रवेशाच्या माध्यमातून निश्चित गिरीश भाऊ तुम्ही आपण सगळेजण म्हणजे या विभागात येणाऱ्या काळात इथल्या पंचायत समिती जिल्हा परिषदा नगरपरिषदा यामध्ये देखील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक ताकद निर्माण होईल आणि येणाऱ्या काळात आपल्या मनातली सगळी स्वप्न आकांक्षा इच्छा या पूर्ण हो आणि गिरीश भाऊ स्वतः आलेत मी म्हटलं गिरीश भाऊ एखाद्या वेळेस येणार नाहीत कारण की एवढ्या सभा आहेत मलाही वाटलं की आज एवढ्या सभा असताना सकाळचं मिळालेलं चॉपर कॅन्सल झालं पण बंडू काकाने गिरीश काय मोहणी टाकली मला माहिती नाही दुपारपासून मालेगावच्या सगळ्या तयारी सगळ्या सभा बाजूला इकडे तिकडे वेळ कमी करत करत मालेगावला जावं लागेल आणि बंडू काका आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आज प्रवेश सोहळ्याला उपस्थिती राहावं लागेल मला असं वाटतं की या नेत्यांचं देखील प्रेम बंडू काकांवर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर आहे हा विश्वास हे प्रेम कायम ठेवून येणाऱ्या काळात मालेगाव आणि या परिसरात भारतीय जनता पार्टी अधिक मोठ्या प्रमाणे आपण ग्रामीण भागात आहेच आमचे जुनेही सगळे पदाधिकारी सहकारी आहेत आपण सगळे मतभेद मनभेद बाजूला ठेवून हातात हात घेऊन काम करूया भारतीय जनता पार्टीचा येणाऱ्या काळात झेंडा हा सर्व ठिकाणी कशा जाईल यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहू द्या बंडू काका तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा तुम्ही खरं तर अगदी माणसा जमवणारा माणूस म्हणून आम्ही तुम्हाला कायम पाहतो तुमच्या अनेक संवेदनशील गोष्टी जेव्हा आम्ही ऐकतो भाऊ तुम्हाला सांगतो की कोणी गरीब माणूस कधी बंडू काकाकडे रडत गेला असेल ताटात जर दोन घास बंडू काका खात असेल तर एक घास नक्की त्या गरीबाला देण्याचा प्रयत्न बंडू काकाने कायम या मालेगाव मध्ये करताना आपण सगळ्यांनी पाहिलं आहे कुठलाही संकट येऊ द्या करुणाचा काळ येऊ द्या जंगलीचा भाग येऊ द्या कुठल्याही संकटात कायम बंडू काका तुम्ही सगळे सहकारी कायम त्या संकटाच्या काळात सोबत राहिलेले आहेत आणि म्हणून ही मालेगावकर जनता उगीच असा एखाद्या माणसावर प्रेम करत नाही ही उपस्थित लोकांची ही साक्ष देते की हा जनमानसातला जनसामान्यांचा सर्वसामान्यांचा या विभागाचा नेता आहे ही उपस्थिती ही साक्ष देणारी उपस्थिती आहे खर तर ग्रामीण भागातून येऊन सर्वसामान्य कुटुंबातून संघर्षातनं पुढे जाणं सर्वसामान्य माणसांना खूप अवघड असतं परंतु भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की जो ज्याला हात देतो ज्याला मदत करतो त्याला कुठे नेऊन टेकवेल सांगता येत नाही कोणाच्या नशिबात काय लिहिलं आहे सांगता येत नाही गिरीश भाऊ अगदी ग्रामीण भागातनं येऊन शिक्षकांचा मुलगा म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे सातदा सातवेस आमदार झाले तिसऱ्यांदा मंत्री झाले माझ्यासारखा ग्रामीण भागातला ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा मुलगा दुसऱ्यांदा आमदार झाला दूध संघाचं चेअरमन गिरीश भाऊंनी केलं मला असं वाटतं की अनेक अशी लोक या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत बाबा बाजूला बसले आहेत आमचे बोरसे साहेब गेले अनेक नेते मंडळी मंचावर आहे भारतीय जनता पार्टीची ताकद ज्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी राहते त्याचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही निश्चित या सर्व कार्यकर्त्यांचं पुढच्या आयुष्यात सोनं होईल हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो भाऊ खरं तर तुम्ही मला सोडून दिलं पण आजच सोडा तिथं बंडू काकांच्या प्रेमात तुम्ही इतके पडाल की मला कायमस्वरूपी दोन वेळेस आता सभा रद्द झाली आजची सभा रद्द करतो पण उद्या परवा तुम्ही या कारण की तुमच्याशिवाय आम्हालाही कोणी वाली नाही आहे पण आज या मालेगावकरांना भेटून एक मनापासून आनंद झाला तुमची आणि आमचं हद्द बाजूलाच आहे आमचं बरंचसं दवाखाना असेल काही असेल आम्ही जळगावपेक्षा धुळं किंवा मालेगाव जास्त यायला आम्हाला पसंती असते निश्चित या माध्यमातून मालेगावमध्ये येणं जाणं असेलच आपल्या समक्ष कधी ना कधी कदि भेटण्याचा प्रयत्न होईलच पुन्हा एकदा बंडू काका तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र